नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कांदा पिकाचं आहारातील अनन्यसाधारण महत्त्व आपण जाणतोच. याच कांदा पिकाचा उत्पादनाचा विचार करता बदलत्या वातावरणामुळे, त्याचबरोबर ती वातावरणातील इतर घटकांमुळे या कांदा उत्पादनामध्ये आपल्याला विविध अडचणी येतात. याच अडचणीवरती मात करण्याकरिता बदलत्या वातावरणानुसार आपल्याला योग्य ते व्यवस्थापन करणं गरजेचं. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय बदलत्या हवामानातील कांदा व्यवस्थापन आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलेला आहे भारतीय कृषी अनुसंधान परिषद कांदा व लसूण संशोधन संचालनालय पुणे येथील संचालक डॉक्टर विजय महाजन. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
कांदा पीक म्हटलं की आहारातील महत्त्व आपण जाणतोच, पण त्याचबरोबर ती कांद्याचं उत्पादनाचा विचार करता जागतिक स्तरावरती कांद्याचं महत्त्व याबद्दल सांगावं.
तुम्हाला माहीत आहे, दैनिक जीवनमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कांदा लागतो, कच्चा असो किंवा भाजीमध्ये असो. आजकाल इथं मसाला, soup, sauce, ready to eat जे पदार्थ आले त्याच्यामध्ये पण सुकलेली पावडर कांद्याची लागते. तर जागतिक स्तरावर पाहिलं तर सर्वात जास्त एरिया नंबर वन भारताचा आहे, परंतु उत्पादन पाहिलं तर नंबर दोनवरती उत्पादनमध्ये आहे. म्हणजे उत्पादकता आपली देशाची अठरा टन प्रति हेक्टर आहे, परंतु जगाची ॲव्हरेज उत्पादकता चोवीस टन प्रति हेक्टर आहे. म्हणजे प्रति हेक्टर उत्पादकता वाढण्याची गरज आहे. आणि त्याच्यात जर पाहिलं तर आपल्या देशामध्ये महाराष्ट्र सर्वात आघाडीवरती कांदा उत्पादनामध्ये. जवळपास देशाचा जवळपास पंचेचाळीस टक्के क्षेत्र आणि उत्पादन महाराष्ट्रामध्ये घेतला जातो आणि त्याच्यातील महाराष्ट्राचा सदतीस टक्के आणि देशाचा दहा टक्के कांदा नाशिक क्षेत्रामध्ये घेतला जातो.
कांदा पिकाचं जर नियोजन करायचं झालं, आपल्याला उत्पादन घ्यायचं झालं तर त्याच्यासाठी म्हणून आवश्यक असं जमीन किंवा हवामान हे कसं असायला हवं आणि साधारण कांदा या पिकासाठी म्हणून एक आवश्यक असा हंगाम कोणता असतो?
हां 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 कांदा पीक महाराष्ट्रामध्ये बघितलं तर तीन पीक घेतले जातात. खरीप म्हणजे पावसाळी, लेट खरीप त्याला रांगडा म्हणतात, आणि उन्हाळी म्हणजे रब्बी. तर हे तीन हंगामामध्ये कांदा पीक घेतला जातो. जवळपास वीस टक्के क्षेत्र खरीपचा कांदा घेतला जातो, वीस टक्के रांगडाचा, आणि जवळजवळ मुख्य जे कांदा उत्पादन आहे भारतामध्ये जवळजवळ साठ टक्के कांदा रब्बी हंगामात घेतला जातो. हवामान पाहिलं रब्बी हंगामासाठी सुरुवातीच्या काळीमध्ये पंधरा ते वीस डिग्री टेम्प टेम्परेचर लागतो, म्हणजे कमी तापमान.
पो कांदा पोसण्यासाठी पंचवीस ते तीस डिग्री सेंटीग्रेड तापमान लागतो आणि त्याच्यानंतर कांदा जेव्हा फुगतो, परिपक्व होतो, परिपक्व होण्यासाठी तीस ते पस्तीस डिग्री सेंटीग्रेड तापमान लागतो. तर अशा परिस्थितीमध्ये कांदा वातावरण हे सर्वात उत्तम आहे आणि याचे उत्पादन चांगले मिळते.
अजैविक ताण देखील आहे, तर हा मुळातच अजैविक ताण म्हणजे नेमका काय असतो आणि मग त्याचा जो काही परिणाम आहे कांदा पिकावर तो कसा दिसून येतो?
हो हो हां. वातावरण जे कांद्याला लागतो त्याच्या व्यतिरिक्त वातावरणामध्ये बदल झालं म्हणजे टेम्परेचर कमी जास्त झालं, त्या वाढीच्या वेगळ्या अवस्थेमध्ये कमी जास्त झालं त्याचा वेगळा परिणाम होतो. किंवा ढगाळ वातावरण आले, अवकाळी पाऊस, त्याच्यामुळे जेव्हा परिपक्व अवस्थेमध्ये आलं तर तिथे कांदा सडण्याची व्यवस्था होऊ शकते. नर्सरीमध्ये त्या अवकाळी पावसाचा परिणाम होऊ शकतो. तर धुका वगैरे आहे, ढगाळ वातावरण आहे, तर हे वेगवेगळे घटक आहे, याच्यामुळे कांद्याचे हे अजैविक तत्व आहे म्हणजे घटक आहे. जैविक घटकमध्ये या कारणांमुळे रोग आणि किड्यांवरती मुळे कांद्यामध्ये नुकसान होऊ शकतो.
अतिवृष्टी असणारी परिस्थिती जर असेल तर मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांद्याचं व्यवस्थापन कसं करायला हवं?
हां हां. खरीपमध्ये अवका म्हणजे ओला दुष्काळ झाला म्हणजे पावसाचं प्रमाण बऱ्याचदा एकाच वेळेमध्ये शंभर शंभर एम एम दोनशे एम एल पा मिलीमीटर पाऊस होऊन जातो, त्याच्यामुळे जमिनीमध्ये पाणी साचून जातो, पूर्ण पीक भिजून जातो. तर खरीपमध्ये जर व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला पाण्याचं निचरा हे करणं गरजेचं आहे आणि गादी वाफेवर ते लागवड करायची खरीपमध्ये, आणि योग्य व्हरायटी जी आहे खरीपसाठी जे शिफारस केलेली ते वापरली पाहिजे. जर पाणी साचलेलं राहिलं, बरेच शेतकरी आपल्या सपाट वाफेमध्ये कांदे लावतात पावसाळ्यामध्ये, तर आजकाल ते दोन चार वर्षामध्ये सपाट वाफेमध्ये पाणी साचल्यामुळे क त्याच्यामध्ये काळा करपा रोग जास्त यायला लागलेला आहे. आणि काढणीच्या वेळेस जेव्हा कांदा फुगतो त्यावेळेस पाऊस जास्त झाला म्हणजे जेव्हा कांदा काढतो मग त्याच्यामुळे कांदामध्ये सडण्याचं प्रमाण जास्त होऊ शकतो. तसंच रब्बी हंगामामध्ये अवकाळी पाऊस जनरली एप्रिल मेमध्ये अवकाळी पाऊस येतो आणि हे कांदा परिपक्व होण्याची अवस्था असते तेव्हा एप्रिल मेमध्ये कांदा काढण्याची अवस्थासुद्धा असते. तर अशा परिस्थितीमध्ये जर पाऊस आला आणि कांदा भिजला तर तो कांदा चाळीमध्ये आपण जास्त ठेवू शकत नाही. पान पाणी पाऊस जर कमी असेल आणि एक काढणीच्या एक महिन्यापूर्वी असेल तर काही प्रॉब्लेम नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही. परंतु काढणीच्या काढल्यानंतर जर कांदा ओला झाला तर साठवणीमध्ये तो चांगला टिकणार नाही. आणि रब्बी कांदा खरं म्हटलं तर साठवण करून आपण ठेवला तर आपलं उत्पादन म्हणजे फायदेशीर ठरणार आहे, नाही तर रब्बी कांदा आपण लगेच विकायला काढलं त्याला भाव मिळत नाही. हां
त्याचबरोबर ती अजून एक परिस्थिती असते ते म्हणजे दुष्काळजन्य परिस्थिती.
हां हो हो.
या दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये कांदा पिकाचं व्यवस्थापन कसं करायला हवं?
आजकाल पाण्याची प्रॉब्लेम खूप होत चाललेली आहे, जमिनीमध्ये पातळी खूप खोल चाललेली आहे, म्हणजे पाण्याची खूप जपून आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन याचा वापर करणं गरजेचं आहे आणि ठिबक सिंचनामध्ये कांदा योग्य उत्पादन, चांगल्या रीतीने उत्पादन होतो, क्वालिटी उत्पादन आपण घेऊ शकतो. शिवाय याच्यामध्ये चाळीस टक्के पाण्याची बचत आहे, म्हणजे पाणी आपल्याला चाळीस टक्के कमी असलं तरी आपण योग्य रीतीने कांदा पीक घेऊ शकतो. आणि याच्यामध्ये एकतर तणांचं बंदोबस्त फार सोपं आहे. कांदा जमिनीखाली पोचतो आणि ठिबक गादी वाफेमध्ये ठिबकमध्ये जमीन भुसभुशीत राहते आणि त्याच्यामुळे कांद्याची वाढ चांगली होते. ए आणि बी ग्रेडचा कांदा खूप चांगला निघतो. याच्यामध्ये ठिबकमध्ये लेबरची बचत होते. शिवाय नेट एरिया लागवडीखाली खूप जास्त घेतला जातो, म्हणजे पंच्याहत्तर टक्के नेट एरिया लागवडीखाली येतो. आपण सपाट वाफेमध्ये जर कांदा घेतला तर तीन बाय दोनचे वाफे बनवले तर पासष्ट टक्के एरिया येतो. तर अशा रीतीने आपण ठिबकवरती वापर केला तर दुष्काळ परिस्थितीमध्ये पण मात देऊ शकतो.
जसं मगाशी आपण उल्लेख केला की वातावरणातील घटक म्हणजे तापमान आणि त्या तापमानामध्ये होणारा जो काही चढ उतार आहे त्यामुळे देखील आपल्या कांदा पिकावरती विविध परिणाम दिसून येतात.
बिलकुल.
तर ते दिसून येणारे परिणाम नेमके कोणते आहेत आणि अशा परिस्थितीत मग त्यावरती कांदा पिकाचा उपाययोजना आपण काय करायला हव्यात?
पस्तीस डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त प परिपक्व होताना तापमान झाला किंवा वाढीच्या दरम्यान पंचवीस ते तीस डिग्रीपेक्षा तापमान जास्त झालं तर त्याच्यामध्ये एकतर कांद्यामध्ये जोड कांद्याचे प्रमाण होऊ शकतात, दुबाळके म्हणजे ज्याला म्हणतात, किंवा चिंगडे आहे, किंवा लहान आकाराचा कांदा राहू शकतो, किंवा ढेंगळे, याच्यावरती परिणाम कांद्यावरती होऊ शकतो. याच्यासाठी आपण एकतर स्प्रिंकलरचा वापर करू शकतो, जेणेकरून स्प्रिंकलर वापरल्यामुळे आजूबाजूचं वातावरण थंडावा राहतो. आणि परंतु स्प्रिंकलर वापर करताना पाण्याची क्वालिटी चांगलं असणं गरजेचं आहे, कारण की नदीमध्ये जे क्षार असतं, आजकाल ही घाण सर्व नदीमध्ये असते आणि त्याचा संबंध डायरेक्ट पातीशी येतो. तर पाण्याची क्वालिटी चांगली असली तर स्प्रिंकलरवरती तापमान वाढीच्या अवस्थेमध्ये आपण योग्य रीतीने कांदा पीक घेऊ शकतो. शिवाय तापमान जास्त झालं तर आपण बाष्पीभवन कमी करण्यासाठी केओलिन पॉईंट फाईव्ह टक्के हे आपण फवारणी करू शकतो, जेणेकरून स्टोमॅटो थोडेसे बंद होतात आणि पाण्याचं बाष्पीभवन कमी होतं.
याचबरोबर ती बदलत्या वातावरणाची एक परिस्थिती म्हणजे गारपीट होणे. तर गारपीट देखील झाल्यानंतर कांदा व्यवस्थापन आपण कसं करायला हवं?
हां, दोन चार वर्षामध्ये हे गारपीटचं परिणाम आपल्याला जास्त दिसायला लागलं. आता गारपीट कोणत्या अवस्थेमध्ये झाली त्याच्यावर ते कांदा पीक अवलंबून असतं. कांदा पीक सुरुवातीच्या काळामध्ये जर गारपीट झाली असेल तर आपण योग्य रीतीने त्याचा बंदोबस्त करून आपण एकोणीस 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 एन पी के जे आहे संतुलित खत जमिनीमध्ये पण देऊ शकतो, नत्राचा फवारणी करू शकतो. एकोणीस एकोणीस एकोणीसचं आपण विदारक खत फवारणीमध्ये देऊ शकतो, गंधकाची फवारणी पण देऊ शकतो. तर सुरुवातीच्या काळ एक महिन्याच्या काळामध्ये हे गारपीट झाली असेल तर आपण पिकाची वाढ कंट्रोल करू शकतो. पिका गारपीट जर आपलं कांदा काढणीच्या अवस्थेमध्ये झाली असेल, एक महिन्यापूर्वी झाली असेल तर त्याच्यामध्ये तेवढं नुकसान होणार नाही, कारण की ऑलरेडी कांदा परिपक्व झालेला असतो. फक्त कांदा जो वरती आला असतो जमीन त्याच्यावरती गारपिटीचा परिणाम होऊ शकतो. नाही तर एक महिन्यापूर्वी जर गारपीट झाली असेल तर फक्त कांद्याचा आकार थोडा छोटा राहील, एवढाच आहे. आणि काढणीच्या वेळेस जर गारपीट झाली असेल तर मात्र त्याला सुकवून आणि लगेच तुम्हाला मार्केटमध्ये घ्यावं घ्यावं लागेल.
तो कांदा साठवमध्ये चालणार नाही. आणि शिवाय वेळेवर ते आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये जर गारपीट झाली एक महिन्यानंतर, दोन दीड महिन्यानंतर, तर बुरशीनाशकाचं फवारणी हेक्साकोनाझोल, प्रोपाकोनाझोल, ट्रायसायक्लोझोल हे एक एम एल पर लिटर बुरशीनाशकाची फवारणी अत्यावश्यक आहे. जेणेकरून जे इजा होतात त्याच्यामुळे करपा आहे, जांभळा करपा आहे, कर तपकरी करपा आहे, हा रोग वाढू शकतो. तर हे बुरशीनाशक आपण फवारणी केली स्टिकर घालून तर हे याच्या गारपिटीमुळे ते इजा झाले तर आपण ते रोग कंट्रोल करू शकतो.
या बदलत्या वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो, तर मग याचा होणारा परिणाम आणि मग या रोगांचं व्यवस्थापन आपण कांदा पिकाच्या बाबतीत म्हणून कसं करायला हवं?
बिलकुल. हां, ढगाळ वातावरणामुळे आपलं खरीप हंगामात जर जास्त ढगाळ वातावरण, दमट जास्त असलं तर जांभळा करपा हे जास्त प्रमाणावरती येऊ शकतो. शिवाय जर पाण्याचा निचरा चांगला नसेल, कच्चवट शेणखत आपण वापरलं असेल आणि खूप जास्त पाऊस झाला असेल तर त्याच्यामुळे काळा करपा हे जास्त प्रमाणावरती येऊ शकतो. हल्लीच्या दोन चार वर्षामध्ये खरीप हंगामामध्ये काळा करपाचं प्रमाण जास्त यायला लागलं. याच्यामुळे काय होतं, रोपांचे मानं जे आहे खूप जास्त वाढून जातात आणि पानं वेळेवाकडे होतात. याला जलेबी रोग पण म्हणतात, कोणी ट्विस्टर डिझीज म्हणतात. तर हे पावसाळा जास्त झाला, ढगाळ वातावरण आहे, पाण्याचा निचरा चांगला नाही आहे, याच्यामुळे आणि जमीनमध्ये मग त्याच्यामुळे खाली कांदा पोसत नाही. हे जमिनीजन्य बुरशी ना बुरशी आहे कोलेटोट्रायकम, याच्यामुळे हो रो हा रोग होतो. शिवाय रबी हंगामामध्ये जानेवारी फरवरीमध्ये जर ढगा आले तर त्याच्यामुळे तपकरी करपा हे जास्त प्रमाणावरती येऊ शकतो. आणि ढगाळ वातावरण आलं तर आपल्याला आळस न करता प्रोफायलेक्टिक स्प्रे, त्याच्यासाठी बुरशीनाशक ते ट्रायक्लोसायक्लोझोल, हेक्झाकोनाझोल, प्रोपोकोनाझोल किंवा आपलं कार्बनडाझिम, तर हे औषध स्टिकर घालून फवारणी करणे गरजेचं आहे. वेळेवरती जर आपण फवारणी नाही केली, तीन चार दिवस ढगाळ वातावरण राहिलं त्यानंतर फवारणी फवारणी केली तर पूर्ण शेत आपलं तपकरी करपामुळे सुकू शकतो, सर्वनाश होऊ शकतो. आणि शेतकरी अशा स्टेजवरती जर फवारणी करतात तर त्याचा फायदा होत नाही. तर ढगाळ वातावरण जर आपल्याला दिस आढळून आलं, एक दोन दिवसात असं राहिलं, लगेच आळस न करता पीक तंदुरुस्त असलं तरी बुरशीनाशकाची फवारणी केली तर रोगांमुळे तपकरी करपा आहे किंवा खरीपमध्ये जांभळा करपा, तर या रोगांपासून आपण व्यवस्थापन करू शकतो. आणि खरीपमध्ये ट्रायकोडर्मा हे वापरणं गरजेचं आहे. खरीप असो किंवा रबी असो, त्याच्यामुळे जमिनीजन्य रोग हे जेवढं जास्त होत नाही. ट्रायकोडर्मा कसं वापरायचं हा महत्त्वाची बाब आहे. एक हेक्टरसाठी दीड किलो ट्रायकोडर्मा आणि हे योग्य संस्थांमधून आणलं पाहिजे. त्या जमिनीमध्ये टाकण्यापूर्वी पंधरा दिवस आधी शंभर किलो शेणखत चांगलं कुजलेलं घ्यायचं आणि त्याला पाच टप्पे करायचे वीस वीस किलोचे, आणि हे ट्रायकोडर्मा समभागमध्ये विभाजित या पाच टक्क्यामध्ये टाकून द्यायचं आणि त्याला चांगलं मिसळून हलकंसं त्या शेणखताला ओलं करायचं आणि त्याला झाकून द्यायचं आणि तीन चार दिवसामध्ये आलटीपालटी करायची.
म्हणजे जेणेकरून हे जे ट्रायकोडर्मा कल्चर आहे ते मल्टिप्लाय होतं आणि त्याच्यानंतर हे शेत शेतामध्ये टाकायचं. नाही तर शेतकरी आणतो ट्रायकोडर्मा लागवडीच्या पूर्वी जमिनीमध्ये टाकतो, त्याचा तेवढा फायदा होत नाही.
नक्कीच.
आणि जमिनीजन्य रोग काळा करपा याच्यासाठी तर रामबाण उपाय आहे.
रोगांचा प्रादुर्भाव जसं बदलत्या वातावरणात होतो त्याचबरोबर ती किडींमुळे देखील होतो.
हो,
तर मुळातच या बदलत्या वातावरणात कीडसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव करते.
बिलकुल येतात, बिलकुल.
तर अशा नेमक्या कोणकोणत्या किडी आहेत ज्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि मग त्याचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला काय काळजी घ्यायला हवी?
हां, कांदा पिकामध्ये एक मुख्य कीड पाहिलं तर फुलकिडे, कोणी टाक्या म्हणतो, म्हणजे एक त्याला थ्रिप्स म्हणतात त्याला, तर ते सर्वात महत्त्वाचं नुकसानकारक कीड आहे. आणि बदलत्या वातावरणामध्ये हे जेव्हा टेम्परेचर वाढतो आणि वातावरण शुष्क असतं त्याची प-, थ्रिप्सची पॉप्युलेशन खूप जास्त वाढते. शिवाय खरीपमध्ये की बरेचदा एक महिन्याचा गॅप असतो, पावसाळा नसतो, तर त्यावेळेमध्ये शुष्क काळ येतो, प-, पाऊस नसतो, वातावरण शुष्क असतो. खरीपमध्ये पण थ्रिप्स अ-, अशा प्रमाणामध्ये अटॅक करू शकतो. त्याच्यानंतर लष्कर अळी वगैरे आहे, लीफ मायनर आहे, हे मा-, कमी प्रमाणावरती अटॅक होतो, परंतु थ्रिप्सचं नुकसान खूप जास्त होतं. आणि मग आता याची बंदोबस्त कसं करायची हे महत्त्वाची बाब आहे. वेळेवरती कीटकनाशकाची फवारणी स्टिकर घालून करणं गरजेचं आहे. आता वेळेवरती म्हणजे काय, शेतकरी काय करतो, जेव्हा पाण्यावरती ठिपके दिसतात किंवा पानं वाकडे तिकडे होतात तेव्हा फवारणीला घेतो. हे चुकीची अवस्था असते. शेतक पिकामध्ये जे फुलकिडे आहेत, कारण की फुलकिडे लहान पाण्याच्या बेचक्यांमध्ये रस शोषतो, म्हणजे आणि जेव्हा पान मोठं होतो तेव्हा त्याचे आपल्याला लक्षण दिसतात. म्हणजे हे पंधरा दिवस, दहा पंधरा दिवस आधीच आपल्या शेतामध्ये आले असतात. मग फवारणी केव्हा करायची? तुम्ही शेतामध्ये वीस पंचवीस ठिकाणं सकाळी नऊ दहाच्या दरम्यान फिरून पाण्याची बेचकी उघडून बघा, अंदाजे वीस पंचवीस किडे एक एक पिका कांद्यामध्ये असतील तर फवारणी करण्याची गरज नाही. परंतु त्याच्यापेक्षा जास्त किड्यांची संख्या वाढायला लागली तर लगेच फवारणी कीटकनाशकाची, आपलं कार्बोसल्फॉन आहे किंवा इप्रिडॉन आहे, प्रोफेनोफॉस आहे, तर कार्बोसल्फॉन दोन एम एल आहे, प्रोफेनोफॉस आहे एक एम एल प्रति लिटर स्टिकर घालून करणं गरजेचं आहे. या स्टेजवरती तुम्ही फवारणी केली तर तुम्हाला जिथे चार पाच फवारणी लागते तिथे दोन फवारणीमध्ये तुम्ही काम होऊ शकतं. आणि शिवाय बॅरियर क्रॉपिंग म्हणजे दहा बाय वीसच्या प्लॉटच्या आजूबाजू मक्याची लागवड एक महिन्यापूर्वी केली तर एक शेतामधून एक एरियामधून दुसऱ्या एरियामध्ये पण हे फुलकिडे कमी जातात. म्हणजे तिथे आपली फुलकिड्यांची म्हणजे स्प्रेची संख्या चारच्या वेळी आपलं दोनमध्ये काम होऊ शकते.
रब्बी हंगामामध्ये विशेष करून धुकं पसरलेलं दिसतं, खूप मोठी चादर धुक्याची पसरलेली दिसते. तर अशा धुक्या ज्या वेळेला पसरलेलं असतं किंवा या धुक्याजन्य परिस्थिती असते, या परिस्थितीचा कांदा पिकावर काय परिणाम होतो आणि मग ह्या परिणाम टाळण्यासाठी त्याचं नियोजन कसं करावं?
हो हो हो. आणि धुक्यामुळे कांद्याची पात जळून जाते किंवा त्याच्यावर रोग जास्त येतो.
पण त्याच्यासाठी एक तर उपाय आहे, स्प्रिंकलरवरती कांदा लागवड केला तर सकाळच्या वेळेस दोन ते पाच मिनिट फक्त जेव्हा धुका असेल तर पाच सहाच्या दरम्यान हे स्प्रिंकलर तुम्ही चालू केला तर काय ते धुका जो जमलेला असतो पाण्याच्या पातेवरती तर त्याच्यामुळे इजा होत आणि ते तिथे सेल मरून जातात. तर हे आपण धुवून काढलं त्यावेळेस फक्त दोन चार मिनिटं चालवलं स्प्रिंकलर, तुम्ही शेतामध्ये नाही जाऊ शकले तर तुम्ही टायमर लावू शकतात, ॲटोमॅटिक टायमर लावून ते तुम्ही व्यवस्थापन करू शकतात. आजकाल हे नवीन संशोधन आलेले आहे, तर याचा शेतकरी फायदा घेऊ शकतात. तर दुसरं आहे रात्रीच्या वेळेस संध्याकाळी ओला कचरा शेतामध्ये ठिकठिकाणी थोडासा आपण जाळलं तर एक धुकाचे आवरण तयार होते. त्या धुका म्हणजे तयार झाल्यामुळे उष्णता वाढते आणि त्याच्यामुळे तापमान कमी असल्यावर सुद्धा हे जे धुका हे आपल्या पिकावरती नुकसान होत नाही. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला धुका वातावरण असं जाणं लागलं तर बुरशीनाशकाची फवारणी ज्या मी आधी सांगितलेली आहे, स्टिकर घालून करणं गरजेचं आहे, कारण की धुकामुळे रोग वगैरे खूप जास्त वाढू शकते.
बदलत्या वातावरणामुळं कांदा बीजोत्पादन करणारे जे काही शेतकरी बांधव असतात तर अशा कांदा बीजोत्पादनामध्ये देखील समस्या येतात.
हां,
तर मग त्या जर समस्या कांदा बीजोत्पादनामध्ये असतील तर त्याचा आपल्याला उपाययोजना म्हणून काय करता येईल?
बिलकुल. हां, कांदा बीज उत्पादन करताना जर तापमान खूप जास्त वाढलं, जेव्हा कांदा गोंडा निघतो, फूल येतात, तर तापमान वाढल्यामुळे काय होते, परागकण सुकून जातात आणि कांद्यामध्ये जे फुलांमध्ये ते मधुमाशी शिरकाव कमी होतो. त्याच्यामुळे काय, आणि मधुमाशी फार महत्त्वाची कांद्यामध्ये सीड प्रोडक्शन करताना. हल्ली शेतकरी कीटकनाशकाचं पण फवार करायला लागले, त्याच्यामुळे मधुमाशी कमी यायला लागले आणि शिवाय तापमान बदललं वाढ वाढलं त्याच्यामुळे जर मधुमाशी कमी झाली तर आपल्याला सीड उत्पादनावरती खूप परिणाम पडतो. तुम्हाला मग अशा परिस्थितीमध्ये ॲडिशनल एक दोन पेटी मधुमाशीची एकरी दोन पेटी ठेवली तर फायदा ठरणार आहे. शिवाय आपण स्प्रिंकलरचा वापर केला तर तापमान, परंतु बीज धरताना स्प्रिंकलर वापर करू शकत नाही, तर हे बाब लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि तापमान वाढल्यावर सुद्धा आपण बोरॉन बोरॉन आहे तर याचं फवारणी केली, सेटिंग होता बी भरताना तर बी धरताना क्वालिटी बी उत्पादन आपण घेऊ शकतो.
काढणी पश्चात जे काही नियोजन म्हणतो त्या व्यवस्थापनामध्ये जर या बदलत्या वातावरणाचा परिणाम होत असेल तर तो टाळण्यासाठी म्हणून आपण काय व्यवस्थापन करायला हवं?
हां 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 खरीपचा कांदा जास्त आपण साठवू शकत नाही एक महिन्यापेक्षा जास्त, तरी त्याच्यामध्ये जर पाण्या पावसामध्ये जर खरीप कांदा आला असेल तर त्याला लगेच आपल्याला मार्केटमध्ये घेऊन जावं लागेल. मात्र रबी कांदा साठवणीमध्ये ठेवावा लागतो तरच ते फायदेशीर ठरते. आणि बदलत्या वातावरणामध्ये जर कांदा ते टेम्परेचर जास्त वाढलं किंवा ढगाळ वातावरण आलं किंवा पाऊस जास्त झालं तर कोणत्या स्टेजवरती पाऊस आला त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे. तर पाऊस तर याच्यासाठी आपल्याला संतुलित खतांचा वापर, मायक्रोन्युट्रिएंटचा वापर, गंधकाचा वापर, फ पोटॅशची फवारणी, लागवडीच्या दोन महिन्यानंतर पोटॅशची फवारणी, हे करणं गरजेचं आहे. शिवाय कांदा जर काढणीच्या एक महिन्यापूर्वी ओला झाला असेल, पाऊस आला असेल तर त्याला काढल्यानंतर वीस दिवसानंतर पंचवीस पंधरा वीस दिवसानंतर काढायचं, पातीसमेत एकमेकाच्या पातीने काढून शेतामध्ये सुकू द्यायचं तीन चार दिवस, म्हणजे चांगलं सुकलेलं अत्यावश्यक आहे. तीन चार दिवसामध्ये काय होते, पातीचा अन्नरस कांद्यामध्ये उतरतो, कांद्याची मानं बारीक होतात आणि त्याच्यानंतर दोन सेंटीमीटर अंतरावर ते मानं कापायचे. त्याच्यानंतर तो कांदा शेतामध्ये सुकल्यानंतर सावलीमध्ये तीन चार फुटाचं ढीग लावून दहा पंधरा दिवस सुकू द्यायचा, म्हणजे शेतातली उष्णता निघून जाते आणि मग तो कांदा त्याच्यामध्ये ग्रेडिंग करायची आणि निवडलेला कांदा योग्य चाळीमध्ये ठेवायचा. अशा रीतीने आपण जर कांदा ठेवला तर योग्य रीतीने कांदा आपण चाळीमध्ये ठेवू शकतो. फक्त काढल्यानंतर जर कांदा मेमध्ये काढला काढला कांदा काढला, तीन चार दिवस आधी पाऊस झाला किंवा पाऊसमध्ये ओला झाला असेल तर त्याला चांगलं सुकून लगेच मार्केटमध्ये घेऊन जा. तो साठवमध्ये चांगला टिकणार नाही, दोन तीन महिनेच टिकू शकते, त्याच्यानंतर तो कांदा चाळीमध्ये टिकणार नाही. हे बाब अतिमहत्त्वाची आहे. शिवाय चाळीमध्ये बॉटम व्हेंटिलेटेड जो चाळ असते, गंधकाची धुरी आपण देऊ शकतो, त्याच्यामुळे बुरशी वगैरे जे आहे चाळीमध्ये कांद्यामध्ये येत नाही.
बदलत्या वातावरणाला पूरक असं सहनशील असे विविध वाण आपण विकसित करत आहात, तर मग असे विकसित झालेली वाण कोणती आहे?
बिलकुल बिलकुल. योग्य हंगा हंगामानुसार योग्य जातींची लागवड केली तर बदलत्या वातावरणाचा परिणामसुद्धा कमी येणार आहे. हे तर खरीपसाठी आहे भीमा सुपर, गर्द लाल रंगमध्ये भीमा डार्क रेड, तसंच पांढऱ्या रंगाच्या कांद्यामध्ये भीमा श्वेता, भीमा शुभ्रा. याच्यामध्ये बदलत्या वातावरणाचा परिणाम फार कमी होतो. म्हणजे उत्पादन बद वातावरण बदललं असलं, ढगाळ वातावरण असलं, जास्त पाऊस झाला तरी वातावरणाला हे बळी पडत नाही आणि उत्पादन चांगलं येतो. लेट खरीपमध्ये तापमान कमी झालं म्हणजे कांदा जेव्हा लागवडीच्या दीड महिन्यानंतर रात्रीचं तापमान दहा डिग्रीच्या खाली गेलं तर आठ दहा दिवस सतत असं तापमान राहिलं तर काही जातींमध्ये ढेंगळे खूप जास्त निघतात. परंतु भीमाशक्ती हे जात डेव्हलप केलेली त्याच्यामध्ये पाच दहापेक्षा जास्त ढेंगळे येत नाही. तसं रब्बी हंगामासाठी भीमाशक्ती आणि फिकट लाल रंगामध्ये भीमा किरण हे जात शिफारस केलेली आहे. आणि या जातीचं वैशिष्ट्य असं आहे की याची ए आणि बी ग्रेडचे कांदे खूप जास्त निघतात. वातावरण बदल्याचं याच्यावरती परिणाम तेवढा होत नाही. शिवाय चाळीमध्ये सुद्धा चांगला कांदा पाच सहा महिने आपण टिकवू शकतो.
Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
पारंपरिक शेतीच्या ऐवजी औद्योगिक शेती हे धोरण असलं पाहिजे. जेव्हा औद्योगिक शेती करायला घेतली तर आपण कोणती वाण लावायची, कोणतं बी आणायचं, केव्हा रोग व्यवस्थापन करायची, कुठे मार्केटिंग करायची, हे सर्व बाबीवरती आपण लक्ष देणार. तर काळाची गरज आहे म्हणजे आणि त्याच्यामुळे आपल्याला योग्य हंगामानुसार व्हरायटी लावायची, संतुलित खताचा वापर, त्याच्या व्यतिरिक्त शेणखत किंवा कंपोस्टचा वापर पण गरजेचा आहे. शिवाय पाण्याचा योग्य वापर करण्यासाठी ठिबकचा वापर, त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंटचं जमीन तपासण्या झाल्यानंतर आपल्याला त्याची वेळेवर ते फवारणी, रोग आणि किड्यांचे वेळेवर ते बंदोबस्त, त्याच्या योग्य किड्यांवर आपण फवारणी करतो तर स्टिकरचा वापर गरजेचा आहे. कारण की कांद्याची पात असते उभी, त्याच्यावर असते मोमचा थर. आपण जर स्टिकर नाही वापरलं तर हे औषध जमिनीमध्ये पाणीमध्ये जे औषध फवारणी केली ते जमिनीमध्ये जाते, कांदा पिकाला लागू होत नाही. तर म्हणून स्टिकर कोणताही हंगाम असो, खरीप असो, रब्बी असो, ते स्टिकरचा वापर अत्यावश्यक आहे. आणि वेळेवर ते रोगांचं आणि किड्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. चांगलं सा चाळीमध्ये चांगला सुकायचं असेल तर त्याला चांगला सुकू द्या, शेतामध्ये सुकू द्या, सावलीमध्ये सुकू द्या आणि शिफारस केली चाळीमध्ये तो कांदा ठेवायला ठेवायला पाहिजे. अशा रीतीने शास्त्रोक्त पद्धतीने योग्य कल्टिवेशन टेक्नॉलॉजीचा वापर केला तर नक्कीच आपण या बदलत्या वातावरणाला आपण मात करू शकतो आणि क्वालिटीचं उत्पादन करू शकतो आणि एक आपल्या देशामध्ये पुरवल्यानंतरसुद्धा आपण एक्सपोर्टसाठी कांदा पाठवून आपल्या प परकीय चलन आपण जास्त प्रमाणात आपण भारतामध्ये आणू शकतो.
आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वाच्या विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.